हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग माझ्यासाठी खूप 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 खास आणि महत्त्वाचा आहे. मी खूप आनंदात आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर माझं चालू आहे मेकअप आणि तुम्हाला समजेलच की हा व्लॉग माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला व्लॉगला करूया सुरुवात. आणि इथे चाललेले आहे काय ते तुम्ही पाहूच शकता. तर चाललेलं आहे डेकोरेशन करायचं आणि मस्त. तर हे बघा, इथे सगळं मांडलेलं आहे, म्हणजे की डेकोरेशन चालू आहे आणि ते चालू असताना हा व्लॉग चालू आहे. तर सगळे बघा कसे मदत करत आहेत. आणि तर आता बोलाल की कोणाची चोरोटी भरायची चाललेली आहे, तर माझीच चोरोटी भरायची चाललेली आहे आणि त्याचं डेकोरेशन चाललेलं आहे. तर बघा इकडे मस्त असे खाऊचे गोड गोड आंबट तिखट सगळ्या प्रकारचे इकडे पदार्थ मांडलेले आहेत आणि मस्त असं डेकोरेशन करायचं चाललेलं आहे बघा. तर सगळ्या माझ्या फ्रेंड्स वगैरे सगळेजण डेकोरेशन मस्त करत आहेत. तर मग कसं वाटते तुम्हाला डेकोरेशन, मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या जीवनातील हा खूप मौल्यवान क्षण असतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की हे असं माझंसुद्धा करावं. तर जास्त काही आम्ही डेकोरेशन म्हणजे मोठा असा कार्यक्रम नाही, एकदम असा सिम्पल कार्यक्रम आहे. चोर ओटी म्हणल्यावरती तुम्हाला माहीतच आहे, चोर ओटी मोठी नसते. चोर ओटी म्हणजे चोरून भरायची ओटी असते, जे की जास्त कोणाला माहीत नसतं. फक्त एकदम 4-5 जणी फक्त ओटी भरतात किंवा ती जास्त कोणाला सांगायचंसुद्धा नसतं. मग अशामुळे एकदम आम्ही सिम्पल ओटी भरत आहोत आणि डेकोरेशनसुद्धा आपलं जे घरात आहे त्याच साहित्यात आम्ही करत आहोत. तर असं काही खूप मोठं असं नाही आम्ही चोरोटी केली, तर सिम्पलच डेकोरेशन करत आहोत. आणि करता करता बघा मला वाटलं पण नव्हतं की हे एवढं असं छान असं एवढं मस्त डेकोरेशन होईल म्हणून. तर खूप मोठं नाही, खूप छोटं नाही, तर खूप छान मीडियम असं डेकोरेशन झालेलं आहे की असं वाटलं पण नव्हतं की एवढं छान होईल आणि एवढं व्यवस्थित होईल.
तर करत करत बघा एवढं छान डेकोरेशन झालेलं आहे. म्हणजे मला तर खूप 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 आवडलं की मनापासून की एवढं मस्त झालेलं आहे. तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंट्स करून सांगायचं आणि नॉनस्टॉप न स्किप करता लाईक करायचे आहेत आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर इकडे मस्त अशी रांगोळी काढायची चाललेली आहे आणि त्या रांगोळीने लिहायची चाललेली आहे. तर इकडे बघा बाजूने सगळे आमच्या भाचीची जी काही खेळणी वगैरे आहेत तर ते इकडे मोटू पतलू सगळे इकडे बघा मांडलेलं आहे आणि तिचे बॉल्स वगैरे खूप खेळणीसुद्धा मांडलेली आहेत इकडे तिकडे. त्या साईडला छोटंसं हत्तीचं बाळ दिसत आहे, तसंच डॉरीमॉनसुद्धा दिसत आहे. तर असं इंटरेस्टिंग ब्लॉग आहे हा, तर नक्की बघा. आणि मग इकडे चाललेलं आहे पाटी असं डेकोरेशन करायचं. तर काहीच आमच्या आयडिया वगैरे असं काहीच ठरलं वगैरे नव्हतं, अचानक डायरेक्ट आम्ही करायला घेतलं आणि काय असं ठरवलं नव्हतं की अचानकच दुपारी 4-5 वाजता आम्ही ठरवलं आणि करायचं म्हटलं. तर हे असं बघा डेकोरेशन केलेलं आहे माझ्या फ्रेंड्सनी वगैरे, मग गाऊ वगैरे आणलेला आहे. तर मग हे बघा, आणि त्याच्यासोबतच पसारा पण खूप घातलेला आहे. बोलाल की नेमकं ह्यांचं काय चाललेलं आहे. तर मग रांगोळी वगैरे काढायची आहे म्हणल्यावरती रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. तर मग तो तुम्हाला पसारा वाटेल, ते शेवटी आपण सगळं व्यवस्थित आवरून ठेवू. तर हे बघा हे असं लिहून होतच आहे आणि इकडे सगळं आता मांडून परफेक्ट झालेलं आहे. तर खरंच मला खूप छान वाटत आहे की खूप छान असं प्रकारे डेकोरेशन झालेलं आहे. इकडे मस्त फळे वगैरे असं सगळं मांडलेलं आहे आणि जसं जास्त मोठं नको होतं, जास्त सिम्पल, तसं त्याच्यात त्याच्यात मीडियम खूप छान झालेलं आहे. आणि इकडून अशी मस्त माझी एंट्री होत आहे आणि मी सुद्धा कशी दिसत आहे, एकदम सिम्पल, फक्त साडी घातलेली आहे आणि आपलं गळ्यातलं वगैरे घातलेलं आहे आणि केस अशीच रिकामी सोडलेले आहे, जास्त काही मेकअप नाही, एकदम सिम्पल मेकअप केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी मस्त उजवा पाय टाकून त्या पाटावरती जाऊन बसलेली आहे आणि खरंच खूपच छान वाटत आहे. आणि आता मस्त आपण ओटी भरायला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं औक्षण, जे की आपल्या मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं ते करताना असं. तर ते फर्स्ट औक्षण करायचं आहे आणि फायनली फुल आणि हे डेकोरेशन झालेलं आहे. तर बघा चोर ओटीने त्याच्या जे बाजूने डेकोरेशन केलेलं आहे जबरदस्त दिसत आहे आणि डेकोरेशनसुद्धा खूपच छान झालेलं आहे.
तर त्याच्यानंतर मग एक एक करून सगळ्यांनी ओवाळून ओवाळून घेत आहे. आणि मला असं सांगितलं होतं की इथे बसले सगळं खायला संपल्याशिवाय जायचं नाहीस तू, उठायचं नसतं. तर <laughs> हे असंच मला बोलत होते. तर त्याच्यानंतर मस्त 5 महिलांनी ओवाळून घेतलं. आणि ही खूप संध्याकाळीच आम्ही चालू केलं होतं, कारण लेटच भरतात ना चोर ओटी. तर आम्हाला तर खूपच लेट झाला होता. त्याच्यानंतर मग व्हिडिओ वगैरे चालू होता, ओवाळणी चालू होती. त्याच्यानंतर मग ओटी वगैरे भरायची होती. आधी एक एक सगळं सोबत करायला नको म्हणून फक्त आधी सांगितलं, आधी सगळ्यांनी ओवाळून घ्या आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी ओटी वगैरे जे पण काय आहे ते नंतर करू, कारण मग सगळं सोबत करता येत नाही किंवा फोटो वगैरे काढता येत नाहीत व्यवस्थित. तर मग एक एक करून सगळे, आणि व्हिडिओ थोडासा म्हणजे व्यवस्थित आलेला नाही, सो प्लीज ते समजून घ्या. काय झालेलं आहे की व्हिडिओ तिरका आलेला आहे, समोरून काढला गेला नाही. तरी मी विचारलं होतं की व्यवस्थित आहे का, तर मला हो म्हणणं. तर त्याच्यानंतर मग मला हो म्हटले की व्यवस्थित आहे. आणि जेव्हा मी स्वतः ते व्हिडिओ बघितले तर मग त्याच्यात माझा थोडासा मूड ऑफ झाला, कारण की व्हिडिओ तिरके पण आहेत आणि ते क्लिअरसुद्धा नाहीत. तर एवढा छान मोबाईलमध्ये असे व्हिडिओ बघून मला वाईट वाटलं. तर थोडं तुम्हीसुद्धा समजून घ्या की व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीत आणि तिरके आहेत, सो प्लीज. तर त्याच्यानंतर हे ओवाळण्याचाच कार्यक्रम चालू होता. तर मस्त खायचे पदार्थ बघा काय काय ठेवलेले आहेत. तर हे माझी भाची आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि बघा तिचं काय चाललेलं होतं, गोल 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 करून त्याच्यानंतर मग तिने मला कुंकू लावलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला एकदम जवळून दाखवते की डेकोरेशन कसं केलं होतं. तर हे बघा कुरकुरे वगैरे कसं आणलेलं होतं. तर मस्त आपलं औक्षणाचं ताटसुद्धा खूप छान सजवलेलं होतं. एक एक करून मला चिंच वगैरे चारली होती आणि ते आंबट लागत होते. तर माझे एक्सप्रेशन बघा. तर हे ते गोड शेव असते ते सुद्धा चारलं होतं. तर मस्त अशा गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ताटामध्ये घेऊन ते मस्त असे ताट वगैरे एकदम जबरदस्त सजवलेलं होतं. त्याच्यानंतर <coughs> हे सगळं दिसावं म्हणून मी एकदम स्लो मोशन असा व्हिडिओ केलेला आहे. तर खरंच मस्त डेकोरेशन झालेलं आहे. आणि इकडे अशा आपल्या आणि सगळं हे घरातलं साहित्य बऱ्यापैकी होतं.
तर एकाच गोष्टीचं वाईट वाटलं की व्हिडिओ क्लिअर दिसत नव्हता म्हणून. तर मग त्याच्यानंतर क्लिअर दिसत नव्हता म्हणून पुन्हा पुन्हा हे बघा, हे असं आमचं हे चालू होतं. तर हे असे व्हिडिओसुद्धा काढले. तर याआधी आम्ही सुद्धा कोणाची चोर ओटी भरली नव्हती आणि आम्हाला माहीत नव्हतं की नेमकी कोणत्या महिन्यात चोर ओटी भरतात. तर आम्ही सुद्धा मग 3 महिने संपत आल्यावरती की 4 महिने चालू झाल्यावरती अशी काहीतरी ओटी भरली मग. तर मग आणि मी व्हिडिओ वगैरे असे काही काढणार नव्हते, पण म्हटलं जाऊ देत, तेवढीच एक आठवण राहील की आपण एवढं करणार आहेत, तर मग त्याची एक आठवण आपल्याला कायम राहील म्हणून मग मी हा व्हिडिओ केला. नाहीतर व्हिडिओ वगैरे काढणार नव्हते, कारण पहिलेच खूप गडबडसुद्धा चालू होती आणि व्हिडिओ काढणार पण नव्हते आणि मी यूट्यूबला अपलोडसुद्धा करणार नव्हते. तरीसुद्धा म्हटलं जाऊ द्या, सहज मग डेकोरेशन करता करता मग व्हिडिओ काढायला चालू केलं आणि असं सिम्पल डेकोरेशन एकदम मस्त झालं होतं. तर मग त्याच्यानंतर आता ही ओटी भरायचं चालू आहे. जसं की आपल्याला तर पहिले माहीत नव्हते कशी चोर ओटी भरतात, मग आम्ही ह्याला त्याला विचारून मग जसं की, आणि आता खूप ट्रेंडसुद्धा चालू आहे की अशी चोर ओटी वगैरे भरतात. तर मी सुद्धा कोणाची अशी भरताना वगैरे बघितली नव्हती, तर फर्स्ट टाईम मी माझीच चोरोटी अशी भरताना पाहिली होती. तर त्याच्यानंतर मग इथं ओटीमध्ये माझ्या साडी आणि फळे वगैरे घातली होती. त्याच्यानंतर मग <coughs> काय काय खाऊ वगैरे हे सगळं मला आता भरवण्यात आलं. तर हे बघा, आणि खरंच मी फर्स्ट अशी म्हणजे खूप छान वाटलं मला की अशी ओटी वगैरे भरताना, कारण याच्या आधी मी कधीच कोणाची ओटी म्हणजे माहीत पण नव्हतं की चोर ओटी भरतात म्हणून वगैरे, कारण की आमच्यात कधी कोणाची अशी भरली पण नव्हते. तर मग आता सध्या खूप आपण पाहत आहोत यूट्यूबला किंवा इन्स्टाला खूप म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे ह्या गोष्टींचा. तर मग ते बघून बघून समजलं की कशी भरायची असते वगैरे. तर मग आणि आता सगळीच जण करायला लागलेले आहेत. मग आता खूप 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 प्रथा निघालेली आहे. तर मग ते बघून बघूनच आम्ही आपलं व्हिडिओमध्ये वगैरे कसं डेकोरेशन, म्हणजे हे डेकोरेशन केलेलं आम्ही नाही बघितलं, पण सहज हे आमचं आम्ही जसं मांडलं, पण कसं करतात वगैरे, कशी ओटी भरतात, काय लागतं किंवा असं काहीच माहीत नव्हतं. ब्लाऊज पीस वगैरे बोलतात लागतं किंवा फळे लागतात, मग ते आम्ही बघूनच हे केलं. आणि डेकोरेशन मग काय, हे आमच्या आम्हीच प्रत्येकाच्या मैत्रिणींनी त्यांच्या त्यांच्या आयडियानीच केलं डेकोरेशन. तर इथे मग मस्त माझ्या हातात बांगडी वगैरे घातल्या. कोणी एका ताईंनी गजरा लावला, मस्त केसात माळला, तर एका ताईंनी मस्त माझ्या हातात बांगड्या घातल्या, तर हे कोणी कोणी खाऊ भरवला. तर हे असं मस्त डेकोरेशन आमचं झालं होतं. त्याच्यानंतर डेकोरेशन करत करत आणि हे सगळं कार्यक्रम होईपर्यंत बराच वेळ झालेला होता. खूप म्हणजे खूप वेळ झाला होता. त्याच्यानंतर मग काही फोटो वगैरे मी काढले आणि एकटीचे. आणि आपल्याला वाटतं की सिम्पल म्हणजे दिसताना सिम्पलच डेकोरेशन केलेलं आहे, पण खूप वेळ झाला, एवढं करायला खूप वेळ लागतो. आणि त्याच्यानंतर मला हे सगळं व्यवस्थित करायला तर खूप म्हणजे खूपच वेळ लागला. त्याच्यानंतर मग मी पाहत होती दाजींची वाट आणि फायनली दाजी आले 10:30 वाजता. आणि मग मी हे तसंच तोपर्यंत डेकोरेशन ठेवलं होतं आणि दाजींची वाट बघत होते की निदान फोटो तरी दाजींसोबत एक दोन काढायला भेटतील म्हणून मग मी दाजींची वाट पाहत होते. आणि दाजी आल्यानंतर फायनली एक दोन फोटो काढले. तर हे कारण मग दाजींना आधी यायला वेळ नव्हता, त्यामुळे मग दाजी नंतर जेव्हा आले संध्याकाळी तेव्हा मग दाजींसोबत मी फोटो वगैरे काढले. तर हे असं झालं आमचं सिम्पल आणि साधं चोरोटीचा कार्यक्रम. तर कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत चला. तोपर्यंत बाय बाय.